नमस्कार मित्रांनो, येत्या 2 तारखेला श्री भैरवनाथ यात्रा कोरेगाव येथे सर्व नंदी बघायला मिळणार आहेत आणि पैरे पण टॉपचे झालेले आहेत. न मित्रांनो, पायऱ्यांची माहिती तुम्हाला या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये भेटेल. तर मित्रांनो, हा एक पारंपरिक मैदान आहे आणि सर्व गाडा मालक या मैदानाची वाट बघत असतात आणि आता तेच गाडा मालक मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. तर सर्वप्रथम मित्रांनो, विठ्ठलनाना बुतकर यांचं तेजाबाई आणि मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा हा पायऱ्या देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तर दुसरा मित्रांनो नंदी म्हणजे चिमण्या. चिमण्या देखील मित्रांनो तुम्ही बघितलं असेल, चिमण्या हा खूप फॉर्ममध्ये दिसत आहे आणि चिमण्याचा पायरा हा बायजा असू शकतो. तर मित्रांनो, रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह मथुर आणि मथुर पण 100% मैदानावरती येणार आहे. आणि मित्रांनो, मथुरचा पायरा हा 100% फिक्स आहे. मथुरचा पायरा हा शाकीर भाजा यांचा हिंदकेसरी आदत किंग राजा असू शकतो. तर मित्रांनो, महान भारत केसरी हरण्या. मित्रांनो, हरण्यासुद्धा सज्ज झालेला आहे 2 तारखेच्या कोरेगाव मैदानासाठी आणि हरण्याचा पायरासुद्धा टॉपचाच असणार आहे. आपल्या अंदाजाने खरसुंदीकरांचा बाब्या हा पायरा जुळून येण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, कारोंडीकरांचा चिक्या पण मैदानासाठी सज्ज झालेला आहे आणि मित्रांनो, चिक्या पण जरा जास्त फॉर्ममध्ये आलेला आहे. 4 दिवसापूर्वी मैदान झालं हरेश्वर केसरी आणि त्या मैदानात चिक्याचा पायरा हा 21-21 पाखऱ्या होता आणि तोच पायरा येत्या 2 तारखेला पण असणार आहे. तर मित्रांनो, फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा आणि मित्रांनो वेगाचा शेवट सर्जाचा पायरा देखील पिस्टन 2211 असू शकतो. तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि बकासूरसुद्धा 100% मैदानासाठी सज्ज झालेला आहे. मात्र काही महिने बकासूरचे दुखापतीत गेले आणि आता 4-5 दिवसापूर्वीच मैदान झालं मुळशी तालुक्यात, तिथं बकासूरने आणि चिक्याने एक नंबर गेला आणि त्या मैदानात चिक्याचा पायरा होता बकासूरसोबत. पण मित्रांनो, हा पायरा असू शकत नाही, कारण की चिक्याचा पायरा हा 21-21 पाखऱ्यासोबत झालेला आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा असू शकते कोण? तर मित्रांनो, बकासूरचा हा पायरा हा 100% फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा हा घोटकरांचा सर्जा आहे, कारण खूप अशी मैदाने या जोडीने गाजवलेली आहेत. ही जोडी जेव्हा जेव्हा एकत्र येते तेव्हा तेव्हा पब्लिकला फक्त अंतर आणि अंतरच बघायला मिळतो आणि येत्या 2 तारखेला 100% ही जोडी पडणार आहे. आणि दोन्ही नंदी आजारपणात होते आणि दोन्ही नंदी येत्या 2 तारखेला एकत्र येणार आहेत आणि दोन्ही नंदी आता कमबॅक करणार आहेत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.